रात्र, जेव्हा काळोख आपल्या सर्व सीमा ओलांडतो आणि जग एक वेगळ्याच रूपात प्रकट होतं. पण याच रात्रीच्या गर्भात अशा काही रात्री असतात ज्या सामान्य नसतात. त्या फक्त अंधाऱ्या नसतात, तर त्या आपल्यासोबत घेऊन येतात अदृश्य शक्तींचं साम्राज्य आणि अनाकलनीय घटनांची मालिका. भारत एक असा देश जिथे विज्ञानासोबतच श्रद्धा आणि लोककथांचा पगडा मोठा आहे. आपल्या संस्कृतीत चंद्रकलांना, विशेषतः अमावस्या आणि पौर्णिमा या तिथींना एक विशेष महत्त्व दिलं जातं. एकीकडे अमावस्या म्हणजे पितृमोक्षाची आणि शक्ती साधनेची रात्र, तर दुसरीकडे पौर्णिमा म्हणजे पूर्णतेची आणि प्रकाशमय ऊर्जेची रात्र. पण या चंद्रप्रकाशाच्या आणि अंधाराच्या पडद्यामागे अनेक विचित्र, रहस्यमयी आणि थरकाप उडवणाऱ्या घटना दडलेल्या आहेत असं मानलं जातं. आज आपण एका अशाच प्रवासाला निघालो आहोत जिथे आपण भारताच्या विविध कोपऱ्यांतील अशा घटनांचा, अशा कथांचा वेध घेणार आहोत ज्या अमावस्या आणि पौर्णिमा या रात्रींशी जोडल्या गेलेल्या आहेत. काय आहे चंद्राच्या अवस्थांमध्ये दडलेलं गूढ? काय या रात्री घडतात अमानवी घटना? आणि या कथा फक्त अंधश्रद्धा आहेत की त्यामागे काहीतरी अदृश्य सत्य दडलंय? या भागात आपण पाहणार आहोत अमावास्याची रहस्ये आणि पुढील अंधाऱ्या दिशाच्या भागात येतील पौर्णिमेची रहस्ये. चला तर मग सुरुवात करूयात हा प्रवास जो आपल्याला भारताच्या गूढ, चंद्रप्रकाशाच्या आणि अंधाराच्या सीमेवरील रहस्यांच्या जगात घेऊन जाईल. अमावस्या, जेव्हा चंद्र आकाशातून पूर्णपणे लोप पावतो आणि पृथ्वीवर केवळ दाट अंधार पसरतो. हा अंधार फक्त डोळ्यांना दिसत नाही, तर तो मनालाही ग्रासून टाकतो. भारतीय संस्कृतीत अमावस्येला पितृमोक्षाची रात्र मानली जाते, जिथे पितरांना शांती मिळते असं म्हणतात. पण याच रात्री काही ठिकाणी अदृश्य शक्तींचं साम्राज्य सक्रिय होतं असंही मानलं जातं. चला तर मग सुरुवात करूयात अशाच काही अमावस्येच्या भयान कथांनी. South Park Street Cemetery, Kolkata. पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता, जिथे जुन्या इमारती आणि इतिहासाच्या खुणा आजही दिसतात. याच कोलकात्यात आहे साऊथ पार्क स्ट्रीट सिमेट्री. सतराशे सदुसष्ट मध्ये बांधलेली ही स्मशानभूमी ब्रिटिशकालीन थडग्यांसाठी प्रसिद्ध आहे. पण तिच्या या ऐतिहासिक महत्त्वासोबतच अमावस्येच्या रात्री इथे घडणाऱ्या अमानवी घटनांसाठीही ती कुख्यात आहे.
अनेक साहसपटू आणि पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटरने इथे अमावस्येच्या रात्री अनेक विचित्र अनुभव घेतल्याचा दावा केला आहे. इथे येणाऱ्या लोकांना अचानक अस्वस्थ वाटतं, श्वास गुदमरल्यासारखं होतं आणि शरीरातील ऊर्जा खेचली जात असल्याची जाणीव होते. अनेकांनी तर इथे अदृश्य सावल्या पाहिलेल्या आहेत, काहींनी तर कुजबुजण्याचे आवाज देखील ऐकलेले आहेत आणि कधी कधी तरी त्यांना कोणीतरी पाठीवरून ढकलल्याचा किंवा जोरात मारल्याचा देखील अनुभव आला आहे. काहींनी तर असंही सांगितलं आहे की इथे अमावस्येच्या रात्री व्हिडिओ कॅमेरे आपोआप बंद पडतात, बॅटरीज डिस्चार्ज होतात आणि मोबाईलमध्येही नेटवर्क येत नाही. स्थानिक लोक सांगतात की इथे अनेक ब्रिटिश अधिकाऱ्यांचे आत्मे भटकतात, ज्यांचा मृत्यू नैसर्गिक झाला नव्हता. अमावस्येच्या रात्री त्यांची ऊर्जा अधिक तीव्र होते आणि ते आपल्या अस्तित्वाची जाणीव करून देतात. कल्पना करा, तुम्ही एका अमावस्येच्या रात्री एका जुन्या स्मशानभूमीत आहात, जिथे प्रत्येक थडग्यामागे एक अदृश्य कथा दडलेली आहे आणि अचानक तुम्हाला कोणीतरी मागून स्पर्श करतं. भानगड किल्ला, राजस्थान. आता आपण राजस्थानच्या वाळवंटाकडे वळूया, जिथे आहे भानगड किल्ला, ज्याला भारताचा सर्वात भूताटकीचा किल्ला म्हणजेच मोस्ट हंटेड फोर्ट असंही म्हटलं जातं. या किल्ल्याबद्दल अनेक कथा प्रचलित असल्या तरी अमावस्येच्या रात्री इथे घडणाऱ्या घटना अधिक तीव्र होतात असं म्हणतात. या किल्ल्यावर एक भयंकर शाप आहे असं म्हटलं जातं. एका राजकन्यावर मोहित झालेल्या एका तांत्रिकाने किल्ल्यावर शाप दिल्याची कथा प्रसिद्ध आहे. त्याने राजकन्येला वश करण्यासाठी जादूटोणा केला, पण त्याचा प्रयत्न फसला आणि तो स्वतःच मरण पावला. मरताना त्याने किल्ल्याला शाप दिला की इथे कोणीही जिवंत राहणार नाही. त्यानंतर झालेल्या युद्धात किल्ल्यातील सर्व लोक मारले गेले. आजही सूर्यास्तानंतर विशेषतः अमावस्येच्या रात्री या किल्ल्यात जाण्यास परवानगी नाही. रात्रीच्या वेळी इथे किंचाळण्याचे आवाज, स्त्रियांच्या रडण्याचे आवाज आणि तलवारींचा खणखणाट ऐकू येतो असं स्थानिक लोक म्हणतात. काही पर्यटकांनी इथे अदृश्य सावल्यांना फिरताना पाहिल्याचा दावा केला आहे. अमावस्येच्या रात्री या शापित किल्ल्याची ऊर्जा शिखरावर पोचते आणि तो आपल्या भयानक इतिहासाची आठवण करून देतो. विचार करा, तुम्ही अमावस्येच्या रात्री एका ओसाड वाळवंटात आहात, या शापित किल्ल्याच्या दारात उभे आहात आणि तुम्हाला आतून युद्धाचे आणि रडण्याचे आवाज ऐकू येत आहेत. Taj hotel and towers, Mumbai. मुंबईतील प्रतिष्ठित ताज हॉटेल्स आणि टॉवर्स हे केवळ एक आलिशान हॉटेल नाही, तर त्यामागेही एक दुःखद आणि गूढ कथा दडलेली आहे, जी अमावस्येशी जोडली जाते असं मानलं जातं. या हॉटेलची डिझाईन करणारे वास्तुविशारद डब्ल्यू एच चेंबर्स यांनी हॉटेलचे बांधकाम सुरू करताना काही काळासाठी युरोपला प्रवास केला.
जेव्हा ते परत आले तेव्हा त्यांना आढळले की हॉटेलचे बांधकाम त्यांच्या मूळ डिझाईननुसार झालेले नव्हते. मुख्य प्रवेशद्वार त्यांच्या योजनेनुसार नव्हते. या चुकीमुळे निराश होऊन त्यांनी हॉटेलच्या पाचव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. तेव्हापासून असं म्हटलं जातं की त्यांचा आत्मा हॉटेलमध्येच भटकतो. अमावस्येच्या रात्री जेव्हा ऊर्जा अधिक तीव्र होते तेव्हा त्यांचा आत्मा अधिक सक्रिय होतो असं म्हणलं जातं. हॉटेलमधील अनेक कर्मचाऱ्यांनी आणि पाहुण्यांनी त्यांना हॉटेलच्या जुन्या विंगमध्ये फिरताना पाहिल्याचा दावा केला आहे. कधी कधी लिफ्ट आपोआप थांबते, दरवाजे उघडतात आणि बंद होतात आणि एका रिकाम्या कॉरिडॉरमध्ये अदृश्य पाऊलखुणांचे आवाज ऐकू येतात. काही जणांनी तर रात्रीच्या वेळी त्यांच्या नावाने कोणीतरी हाक मारल्याचंही सांगितलं आहे. हे खरं असेल की फक्त एक दुःखद कथा, पण या अमावस्येच्या रात्री या आलिशान हॉटेलमध्ये एक थंडगार गूढ अजूनही दबून आहे. Cantonment zone, Delhi. भारताची राजधानी दिल्ली, जिथे आधुनिकता आणि प्राचीन इतिहासाचा संगम आहे. याच दिल्लीच्या मध्यभागी आहे दिल्ली कंटोन्मेंट, एक शांत आणि आणि हिरवागार परिसर. दिवसा हा परिसर सुरक्षित वाटतो, पण रात्रीच्या वेळी, विशेषतः अमावस्येच्या रात्री, इथे एक भयावह सत्य दडलेलं आहे. अनेक वाहक चालक आणि स्थानिक लोकांनी इथे एका पांढऱ्या साडीतील महिलेच्या आत्म्याला पाहिल्याचा दावा केला आहे. असं मानलं जातं की ती एक तरुण स्त्रीचा आत्मा आहे जिचा मृत्यू रस्त्यावरील एका अपघातात झाला होता. अमावस्येच्या रात्री ती रस्त्यावर फिरताना दिसते आणि वाहक चालकांना लिफ्ट मागते आणि जर तुम्ही तिला लिफ्ट दिली नाही तर ती तुमच्या गाडीच्या मागे वेगाने धावते आणि अचानक तुमच्या बाजूला प्रकट होते. आणि काहींनी तर असंही सांगितलं आहे की जर तुम्ही तिला लिफ्ट दिली तर ती अचानकपणे गायब होते, की ज्यामुळे चालकांना प्रचंड धक्का बसतो. हा अनुभव अमावस्येच्या अंधारात अधिक तीव्र होतो असं म्हटलं जातं. कल्पना करा, तुम्ही दिल्ली कंटोन्मेंटच्या शांत निर्जन रस्त्यावरून गाडी चालवत आहात आणि अचानक तुमच्या गाडीच्या आरशात एक पांढरी साडीतील स्त्री तुमच्या गाडीसोबत धावताना दिसते. हा अनुभव हाडं गोठवणारा असू शकतो. जतिंगा, आसाम. आता आपण ईशान्य भारताकडे, आसाममधील जतिंगा या लहानशा गावाकडे वळूयात. हे ठिकाण केवळ सुंदर दृश्यांसाठीच नव्हे तर एका अत्यंत विचित्र आणि न उलगडणाऱ्या घटनांसाठी जगभर ओळखले जाते, ज्याचा संबंध अमावस्येच्या रात्रीशी जोडला जातो. दरवर्षी ऑगस्ट ते नोव्हेंबर या महिन्यादरम्यान विशेषतः अमावस्येच्या रात्री इथे एक अनाकलनीय घटना घडते.
रात्री सात ते दहाच्या दरम्यान जेव्हा हवामान थोडे दमट आणि धुके असते, तेव्हा हजारो स्थलांतरित पक्षी अचानक गोंधळून जातात. त्यांचे संतुलन बिघडते आणि ते मोठ्या वेगाने खाली येऊन जमिनीवर किंवा इमारतींवर, झाडांवर आदळतात, ज्यामुळे त्यांचा मृत्यू होतो. हे पक्षी इतर कुठल्याही वेळी असं करत नाहीत, पण या विशिष्ट रात्री आणि या वेळेतच ते असं का वर्तन करतात हे माहीत नाही. वैज्ञानिक या घटनेचा अभ्यास करीत आहेत, पण यामागे नेमकं काय कारण आहे हे अजूनही गूढ आहे. काही लोकांचा असा विश्वास आहे की अमावस्येच्या रात्री इथे काही अदृश्य शक्तींचा प्रभाव असतो, ज्यामुळे पक्षी असे आत्मघाती वर्तन करतात. स्थानिकांच्या मते हे पक्षी आकर्षित होतात आणि मग एका अदृश्य शक्तीने मारले जातात. अमावस्येच्या रात्री जेव्हा अंधार पूर्णपणे पसरतो आणि निसर्ग आपल्या गोड रूपात येतो, तेव्हा जतिंग्यामधील ही घटना खरोखरच विचार करायला लावते. निसर्गात अजून किती रहस्य दडलेली आहेत. अमावस्येचा अंधार केवळ प्रकाशाचा अभाव नसतो, तर तो अनेकदा अनाकलनीय घटना आणि अदृश्य शक्तींना एक व्यासपीठ देतो असं म्हटलं जातं. स्मशानभूमीतील थंडगार अनुभव असोत वा शापित किल्ल्यातील किंकाळ्या असोत, आलिशान हॉटेलमधील भटकणारा आत्मा असो वा निर्जन रस्त्यावरील पांढऱ्या साडीतील स्त्री असो किंवा जातिंग्या पक्ष्यांची सामूहिक आत्महत्या असो, या सर्व कथा आपल्याला अशा एका जगाची आठवण करून देतात जिथे विज्ञान अजूनही पोहोचू शकलं नाही. पुढील भागात आपण पौर्णिमेच्या तेजस्वी प्रकाशामागे दडलेल्या रहस्यमय कथांचा वेध घेणार आहोत. पौर्णिमेची रात्र जितकी सुंदर आणि शांत वाटते, तितकीच ती काही वेळा विचित्र आणि भीतीदायक घटनांची साक्षीदार कशी ठरते हे आपण पाहू. त्यापूर्वी तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि पुढचा भाग मिस करायचा नसेल तर लगेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या प्रवासामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.